नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण आलेलो आहोत फ्लावरच्या शेतीमध्ये. ती बघा फ्लावरची शेती आहे आणि आहे मामींची फ्लावरची शेती. तर चला आपण फ्लावर बघूया. छोटे छोटे गड्डे आलेले आहेत ना,
भवरी धरायला लागल्या गड्डा.
ते बघा काय म्हणतायत मामी, काय धरायला लागल्यात?
भवरी.
भोवरी धरायला लागल्यात, म्हणजे बारीक बारीक असे छोटे छोटे फ्लावर यायला लागलेत.
हम्म. हम्म. हा.
थांबा दाखवते मी तुम्हाला.
अजून म्हणजे या लागल्या काय भवरा आतमधून असा मग तयार होतो.
हे बघा अजून आतमध्ये अजून नाही, थोडासा छोटासा असं यायला लागला.
हम्म. हम्म. हा. छोटा हा.
बघूया आपण ना कुठे दिसतोय का. ही फ्लावरची शेती आणि ह्याला खूप जपावं लागतं.
हम्म. बाई त्याला लई सारखं फार सारखं देखरेख सारखी देखरेख फार उजरा ना मग काय तोड त्या पोरांना तवा फार झाड एवढी एवढीच आहे.
आ हो ना, अच्छा
हा. आताशी बरी झाली.
हां हो.
डबल आहे तिच्यात काढलेस पहिले काढून आता डबल लावेल.
म्हणजे पहिला फ्लावर ह्याच्यामधला काढला, आता दुसरं पीक आहे फ्लावरचं घेत आहे.
इकडून हा परत लावलं त्या सरी.
त्याच सरीला लावले दुसरे ना,
हम्म.
म्हणजे दुसरे रोपं आणून परत लावले. आणि एकदा फ्लावर काढल्याच्या नंतर तिथेच काय येत नाही आहे की नाही, दुसरे रोपं लावायला लागतात ना.
त्याच सरीला लावलं दुसरं हा.
तेच रोपं नाही लावते.
नाही नाही.
अजून ह्याला आले नाहीत, ह्या महिन्यात येतील ना मामी?
हा हा पंधरा तीन वारात चालू होईल.
पंधरा तीन वारामध्ये मग ह्याला फ्लावर यायला सुरुवात होणार.
हम्म.
अजून नाही, एक अजून नाही दिसत.
हा पंधरा दिवसा पुढे चालू होईल.
हो ना, अजून वेळ आहे.
हा.
आणि मग किती कधी किती किती महिन्यात काढायची?
ते एकदा ग- गड्डा झाला ना असा मग ते काढूनच घ्यावं लागतं, मग कुठं होतो नाही ते खराब खराब होत.
हां, किती महिन्याचं पीक आहे हे फ्लावरचं? म्हणजे लावण्यापासूनचं
ते काय आता पोराला माहिती आहे बाई, दोन महिने.
नाही तरी पण तीन महिन्याचं पीक आहे हे.
हा अडीच दोन तीन महिने नाही, अडीच महिने.
आ अडीच लावण्यापासून अडीच महिन्याचं पीक आहे फ्लावरचं.
हा अडीच महिने. हा अडीच महिन्याचं, तीन महिने नाही घेत.
हो ना, अडीच महिन्यातच येतात रोपं लावण्यापासून तर फ्लावर काढेपर्यंत तीन, आपण धरूया अडीच ते पावणे तीन महिन्यातच, हो की नाही?
हम्म. हम्म. हा हा हा.
अडीच महिन्याचंच पीक आहे. अजून त्याला आता आले तर पंधरा दिवसात महिन्यातच आता त्याला फ्लावर यायला सुरुवात होईल. आणि एका महिन्यातच वाढणार फ्लावर.
हा पंधरा दिवसात उलगून जाते.
एका मै पंधरा <laughs> पंधरा
ती का काढावाच लागती नाही तर फुटून जातात, खराब होत्या गडी.
हो खराब होतात लगेच, पंधरा दिवसात काढायचे असतात फ्लावर.
एकदा चालू झाली ना मग दम नाही काढीत.
हो ना. हम्म.
बघा सगळी फ्लावरची शेती आहे. एकदा फ्लावर का थो एवढा जरा मोठा गड्डा झाला का लगेच काढायला लागतात, कारण की मग ते ठेवायचे नसतात, मग ते खराब होऊन जातात. आता पंधरा दिवसामध्ये हे ह्याला फ्लावर येतील आता मोठमोठे, अजून आले नाही.
हा हा
मी पंधरा दिवसांनी जर इथे राहिली ना तर येईल परत व्हिडिओ काढायला.
हा ते थोडा.
हम्म. <laughs> अभंग.
हा.
दीपकची बहीण.
हा का?
हम्म हम्म हम्म.
बहीण ना दीपक.
ते अशी आपली फ्लावरची शेती. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा फ्लावरचा बाग <laughs> कसा वाटला ते सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ए धन्यवाद बोल, धन्यवाद धन्यवाद.
म्हण ना, धन्यवाद बोल ना.
<laughs> चला बाय.